उबाटाचे नेते खरच आईच दूध प्यायले असतील तर त्यांनी कार्यक्रम उदलून लावावा. कार्यक्रम उदलून लावायची हिंमत असेल तर त्यांनी नक्की यावं, मग जाताना कसे जातील त्याचा विचार करावा. शिवसेना कोर कमिटी सदस्य आणि कोकण विभाग सचिव विकास शेठ गोगावले यांचे उबाटाच्या नेत्यांना खुले आव्हान.
2 दिवसांपूर्वी महाडमध्ये महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत शेठ गोगावले यांच्या विरोधात महाडमधील ठाकरे गटाच्या वतीने निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतींना हार घालून आमदार गोगावले यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्याचे ठाकरे गटाच्या वतीने नियोजन करण्यात आले होते. मात्र याची चाहूल शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना लागताच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र आले आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आंदोलन करू दिले नाही. उलटपक्षी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मारहाण करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या वतीने दिनांक 23 डिसेंबर रोजी पत्रकार परिषद घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी घडलेल्या प्रकाराचा निषेध करत जानेवारीच्या 5 तारखेला शासनामार्फत माणगाव तालुक्यातील लोणेरे येथे आयोजित केलेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होऊ न देण्याचा आणि कार्यक्रम उधळून टाकत मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे त्या रायगडमधील राजकारण तापले असून उबाटाच्या जिल्हा प्रमुखांना शिवसेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास शेठ गोगावले यांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना खुलेआम आवाहन केले आहे. जर आपण खरंच आईचं दूध प्यायला असाल आणि खरोखरच शिवसैनिक म्हणत असाल तर 5 तारखेला होणारा शासनाचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम रोखूनच दाखवा. मग आपण आपल्या पायावर जाता की आणखीन कसे याचा विचार करावा, असा सज्जड दम विकास गोगावले यांनी उबाटाच्या पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना दिला आहे. त्यामुळे 5 जानेवारीला होणारा शासन आपल्या दारी या कार्यक्रमात नेमकं काय होतं हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
जो आंदोलन, निषेधाचं आंदोलन करण्यासाठी जमलेले माझे सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी, जे काही जसं जसं उत्तर जे दिलं त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासाठी मी आज महाडमध्ये आलो आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जर हार घालताना जर कोण रोखत असेल तर त्यांना आम्ही कदापि सोडणार नाही, मग तो शासन असो कोणी असो. आणि याच्या पुढे मी एकच तुम्हाला सांगतो की महाराजांचा जो काय अपमान केला आहे त्या अपमानाच्या भविष्यात जर शासनाच्या वतीने कुठलाही कार्यक्रम मुख्यमंत्री जर इथे येत असतील तर त्यांना मी आजच इशारा देतो की त्यांचा जो शासन आपल्या दारी 6 तारखेला जो रायगडमध्ये कार्यक्रम होणार आहे तिथं अखंड रायगड जिल्ह्यातले शिवसैनिक येऊन त्यांचा निषेध करून त्यांचा कार्यक्रम उद्ध्वस्त करतील अशा पद्धतीत त्यांना मी आज इशारा देतो की
नाही, उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुखांनी बोलू द्या, नाहीतर माजी नगराध्यक्षांनी बोलू द्या, अजून कोणी बोलू द्या. त्यांनी खरोखर जर का त्यांच्या आईचं दूध पिलं असेल आणि खरोखर जर का ते मनापासून आपल्याला शिवसैनिक मानत असतील तर त्यांनी यावं. 5 तारखेला मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम आहे, उपमुख्यमंत्री स्वतः आहेत आणि तिथे जी काय जनता जनार्दन असणार आहे ती कुणाची त्यांना कळल. आणि कार्यक्रम उदलून लावायची जर काही हिंमत असेल, मी त्यांना आव्हान देतो की त्यांनी येऊन दाखवावं. मग बघा काय होतं ते, जाताना कसे जातील हे आपल्याला कल्पना नसेल, मग पुढं काय होईल ते.